मुंडे साहेबांचे संस्कार आहेत आणि जेव्हा मोठा संघर्ष येतो जितला कठीण संघर्ष होगा जी उतनीही शानदार होगी हे विवेकानंदांचं वाक्य आहे या विजयाची जनरली विजयाची प्रतीक्षा उमेदवार करत असतो पण हे माझं भाग्य आहे मुंडे साहेबांची पुण्य आहे की माझ्या विजयाची प्रतीक्षा या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस जो राजकारणाकडे सकारात्मक व्यक्ती असावे असं म्हणून बघत आहे तो करतो आहे मी पुण्यापासून मुंबईपासून जिथेही जाते दर्शनाला मंदिरांमध्ये जाते मी आता माझ्या आईलाचं अष्टविनायकला घेऊन गेले रेणुका मातेला घेऊन गेले शिर्डीला घेऊन गेले लाईनमध्ये उभारणारा माणूस ना माझ्या जिल्ह्याचा आहे ना माझ्या पक्षाचा आहे पण तो म्हणतो ताई तुम्ही विजयी व्हाव्या ही जीवनामध्ये फार मोठी शिदोरी आहे असं देशाला जेव्हा चौदामध्ये न प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लाभले त्या सगळ्या जी एक सगळ्यांनी श्रमाची आहुती द्यायची होती त्याच्यात साहेबांचा नक्कीच मोठा एक रो रोल होता आज ते नाहीत दहा वर्ष आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी या देशाला एका उंचीवर नेऊन ठेवलं आहे आणि प्रधानमंत्री दहा वर्ष समाजासाठी वंचितांसाठी उभे राहिले त्या प्रधानमंत्र्यांना परत एकदा हॅट्रिक करताना पाहायचं आहे हे संपूर्णतः त्यांचं श्रेय आहे उद्याचा दिवस आजचा दिवस त्यांच्या ते मागे अनेक लोक ज्या शक्ती अनेक वर्ष काम केलेल्या आहेत पक्ष म्हणून हो त्या सगळ्या पक्षांच्या शक्तींचा दिवस विजय निश्चित आहे विजय निश्चित असावा असे असे मी उमेदवार आहे असे माझं योगदान आहे आणि बड जिल्ह्याच्या भविष्यासाठी ते आवश्यक आहे एवढी प्रार्थना करते की माझा विजय असावा आणि त्यांनी मला लोकांची सेवा करायची संधी घ्यावी किंवा आपण संघर्ष माझ्या वाटेला येतो कारण कदाचित माझे तशीच ज म्हणजे माझा जीवनाचा प्रवासच तसा असावा आणि संघर्ष येतो म्हणूनच घडतो माणूस एवढ्या संघर्षातही आपली वैचारिक पातळी शाब्दिक पातळी आपल्या आचरणाची पातळी आम्ही ढळू दिली नाही हे मुंडे साहेबांचे संस्कार आहेत आणि जेव्हा मोठा संघर्ष येतो जितला कठीण संघर्ष होगा जी उतनीही शानदार होगी हे विवेकानंदांचं वाक्य आहे आणि आज विवेकानंदांच्या स्मारकावर आमचे मोदीजी तिकडे तपश्चर्या करतायत ध्यान करतायत त्यांच्या त्या ध्यानाचे आशीर्वाद आम्हालाही नक्की मिळतील असा मला विश्वास वंचितांचा वाली आणि वाणी बनण्यासाठी राजकारणात आलो आहे हे मुंडे साहेबांचं वाक्य मला सतत आठवत होतं आणि वंचितांचा वाणी आणि वाली बनण्यासाठी संघर्षाशिवाय पर्याय नाही हे माहीत होतं आणि ह्या वाक्यानेच मला धीर दिला उमेद नाही मला शंका नाही ही निम ही निवडणूक कशी झाली आपण सर्वांनी पाहिलं त्यामुळं माझ्या विरुद्ध उमेदवार कोण होते हा मुद्दा नसून ह्या उमेदवार या निवडणुकीत मुखी, निवडणुकीचा मुद्दा काय होता प्रचाराचा मुद्दा काय होता हा विषय आहे इथं विकासाचा मुद्दा असता इथे भविष्याचा मुद्दा असता बीड जिल्ह्याच्या जडणगणनीचा मुद्दा असता तर ही निवडणूक वेगळी राहिली असते पण ते मुद्दे नव्हते हे आपल्या जगाने पाहिलेलं आहे पण ते मुद्दे लोक हृदयात ठेवून मतदानात रूपांतर करतील अशी मला अपेक्षा आहे त्यांचा म्हणायचं नाही मला या जगात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा लोकशाहीमध्ये मतदानावर परिणाम होत असतो चांगला किंवा वाईट आता त्याच्यावर मी उद्या भाष्य करत